चला तर मग मंडळी, आज बनवूया गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून सॉफ्ट आणि टेस्टी असा केक. जे हेल्थ कॉन्शियस आहे त्यांच्यासाठी तर हा अगदी उत्तम आहे, कारण ना आपण यात मैदा वापरला आहे ना साखर. चला तर मग बघूया रेसिपी. पण रेसिपीला जाण्या अगोदर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ तर बघता पण व्हिडिओला लाईक तर काही करत नाही. व्हिडिओ खरंच आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग करूया सुरुवात. आता हा केक बनवण्यासाठी इथं मी एक वाटी इतपत गूळ घेतला आहे. वजनाने सांगेल तर दोनशे ग्रॅम. तुम्हाला सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देणार आहे बरं का. ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं पाणी यात घालायचं आहे. गूळ पूर्ण वितळेपर्यंत लो फ्लेमवरती गॅस चालू ठेवायचा. गॅसची फ्लेम वाढवायची नाही, कारण आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही. जर तुम्हाला ही प्रोसेस अवघड वाटत असेल तर आधी कोमट पाणी घेऊन त्यामध्ये तुम्ही गूळ वितळून घेतला तरीही चालेल आणि गुळाची पावडर वापरली तरीही उत्तम. संपूर्ण गूळ पाण्यात वितळला की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी तसंच ठेवायचं. आता इथे बॅटर बनवण्यासाठी एक वाटी एवढं गव्हाचं पीठ मी घेतलं आहे. वाटी काटोकाट भरून घ्यायची आणि हो, पीठ चाळून घ्यायचं. त्याच वाटीने अर्धी वाटी एवढा रवा वापरायचा. रवा जाड असो किंवा मोठा दोन्हीही चालेल. आता यात मी अर्धी वाटी दही घातलं आहे. दही शक्यतो घट्ट असावं आणि अर्धी वाटी साजूक तूप. तूप छानपैकी वितळून मगच यात घालायचं. आता यामध्ये चिमूटभर मीठ घातलं आहे. कुठल्याही गोडाच्या प्रमाणात थोडंसंच मीठ घालायचं, जास्त मीठ घालायचं नाही. आता जी गुळवणी आपण केली होती ती गुळवणी यात घालायची, म्हणजेच आपल्या गुळाचं पाणी. हो, पण ते छानपैकी गाळून घ्यायचं बरं का, कारण गुळामध्ये थोडीशी खर असेल तर ती यात जाऊ शकते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे बॅटर मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेऊ शकता, पण मी तसं न करता ह्याला छानपैकी मिक्स करून घेतलं आहे. त्यामुळे काय होतं, रव्याचे थोडेसे दाणेदार कण राहतात आणि त्यामुळे आपला केक खूप छान होतो. आता यापुढे आपण जो केक बेक करणार आहोत त्यासाठी आपण इथे एक कढई ठेवली आहे आणि ती आपल्याला प्रीहीट करून घ्यायची आहे. म्हणजे पंधरा मिनिटासाठी लो फ्लेमवरती कढई ठेवायची आहे. आता कढईमध्ये माझ्याकडे स्टँड नसल्यामुळे मी अशी रिंग ठेवली होती, पण त्यामुळे माझं बॅटर व्यवस्थित बसत नव्हतं. नंतर मी ही काढून त्या ठिकाणी एक प्लेट ठेवली होती. चला तर मग आपण बॅटरकडे येऊया. इथं एक चम्मच एवढा बेकिंग पावडर वापरायची. बेकिंग पावडर जी केकसाठी वापरतात ती, आणि अर्धा चम्मच बेकिंग सोडा, म्हणजे जो घरी आपण वापरतो की नाही तो.
आणि याला ॲक्टिव्ह करण्यासाठी याच्यावर थोडंसं दूध घालायचं. दूध घातल्यानंतर हे चांगलं फेटून घ्यायचं. पण ही प्रोसेस एकदम झटपट करायची आणि हे करून बॅटर असंच ठेवायचं नाही. सोडा टाकल्यामुळे हे बॅटर ॲक्टिव्ह होतं आणि आपल्याला जेवढं जमेल तेवढी ही प्रोसेस एकदम पटपट करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम पटपट पटपट हलवून घ्यायचं. त्यानंतर ज्या भांड्यात तुम्ही केक बेक करणार आहात त्याच्यामध्ये बटर पेपर घालून घ्यायचा. आता माझ्याकडे इथे कुकरचा एक डब्बा होता, मी त्यामध्येच केक बनवलेला. हे बघा, अशा पद्धतीने मी खालून आणि बाजूने बटर पेपर लावून घेतला आहे. यात आपण केलेलं बॅटर टाकायचं. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही थोडंसं तेल किंवा तूप ग्रीस करून घ्या आणि त्यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं आणि ते नंतर पूर्ण बाहेर काढून घ्यायचं. आणि कोरडा डब्बा झाला की त्यात बॅटर टाकायचं. त्यानंतर अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचं. जर एअर असेल तर ते एअर बबल्स निघून जातात आणि आपला केक व्यवस्थित होतो. हे बघा, आता मी ह्याच्यावरती थोडेसे काजू बदामाचे काप टाकले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही काजू बदाम चिरून टाकू शकता किंवा नाही टाकले तरीही हरकत नाही. आपला केक खूप स्पंजी आणि टेस्टी तसाही होतो. हे बघा, अशा पद्धतीने मी थोडेफार काजू बदाम आणि थोडासा पिस्ता वगैरे यात टाकला होता, पण एकदम झटपट टाकायचं. आणि हे आता आपण बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. लो फ्लेमवरती अर्धा तास म्हणजे तीस मिनटं आपण हा केक बेक करणार आहोत. केकचं भांडं आत ठेवताना थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण कढई गरम असल्यामुळे चटका बसू शकतो. आता ह्याला लो फ्लेमवर तीस मिनटं असंच ठेवायचं. हा पहा, तीस मिनटानंतर आपला केक तयार आहे. आणि केक व्यवस्थित बेक झालाय की नाही हे बघण्यासाठी चाकूने किंवा टूथपिकने तुम्ही आतमध्ये असं घालून बघू शकता की बॅटर चाकूला लागतंय का. हे बघा, मी कोपऱ्यातून मध्ये तिन्ही बाजूने व्यवस्थित बघितलेलं आहे की माझ्या चाकूला बॅटर लागत नाही आणि खरंच तीस मिनटामध्ये केक व्यवस्थित बेक होतो. जर तुम्हाला टूथपिकला वगैरे बॅटर लागत असेल तर अजून पाच मिनटं त्याला तसंच ठेवायचं आणि ह्याला लगेच डब्यातून बाहेर काढायचं नाही, थोडं थंड होऊ द्यायचं. असा केक एकदा तरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.